बघा तुमच्या भावाचा रुबाब, गाडीच्या खाली तर उतरते का? पायाला माती सुद्धा लागत नाही, डोळ्याचा चष्मा पण निघत नाही. आणि तुम्ही असल्या उन्हातानाच इथं कष्ट करा, मर मर मारा, मला काय ते माहित नाही. जावा तुम्ही त्यांना बोला जावा.
दादा, मला तुला थोडं बोलायचं आहे.
काय बोलायचंय? बोल की.
दादा, मला ना आपल्या शेताची वाटणी पाहिजे.
संजू, तुला तुझी बायको काय बोलली का? हं? हे बघ, काय बायका अशा असते त्या की भावा भावाचे व्यवस्थित चाललेलं त्यांना बघवत नाही. भावाभावात कशी फूट पाडायची हेच ह्यासाठीच त्या टपून बसलेल्या असतात. अरे बघ, बायकोचं काय ऐकायचं आणि काय नाही हे स्वतःला बी कळलं पाहिजे, लक्षात घे. मला माहित आहे तू दिवसभर उन्हातानात राब राब राबतो, कष्ट करतो. त्या कष्टाची जाणीव मला हाय रे. मी एवढा बी सारथी नाही. आणि तुला म्हणलं नव्हतं का मी मागच्या महिन्यात हायवेच्या कडेला 10 गुंठे जागा आपण घेतलेली आहे, उद्या त्या जागेची खरेदी आहे आणि ती जागा मी तुझ्या नावाने खरेदी करायला लागलोय हे मी सांगायला रानात आलो होतो.
खरंच दादा, मला क्षमा करा र. दादा, तुझं डोंगरा एवढं मन मी नाही ओळखू शकलो र. आज मी माझ्या बायकोचं ऐकून खूप मोठा अनर्थ करायला चालू होतो. आपल्या एक घराचं तुकडं करायला चालू होतो. दादा, दादा मला क्षमा कर, मला माफ कर दादा. मी पुन्हा असं कधीच तुला बोलणार नाही दादा.
ए संजू, अरे हे बघ, भावा भावा जर एकी असेल आणि अशा बायकांनी दोन भावाच्या चांगुलपणामध्ये किती बी विष कालवू दे, काही फरक पडत नाही. हा? म्हणून आपल्या भावंडामधली जी एकी आहे ना, ती एकी अशीच ठेवायची. या बायकांचं ऐकायचं नाही रे. हा, आपल्याला घर पुढे न्यायचं आहे का नाही? हा, जा बघू, लय मनावर घेऊ नको, जा.
आजी, आता कुठवर तुम्ही असं काम करणार? बास करा आता, तुम्हाला काम होत नाही.
अगं बाई, मी तर काय करणार आहे बसून बसून, मला काय काम होणार आहे आता? उगं तुला मदत म्हणून मी चार खुरपी हाणू लागते, करू लागते.
आजी, तुमचं वय ना वय होऊन गेलं, तुम्ही असंच काम करत बसणार आहो का?
अगं बाय, मी काय बसून खाऊ का? एकट्यानं काम करायचं आणि सगळ्यांनी बसून खायचं, अशानं घर पुढं जाईल का आपलं? अगं बाय, सगळ्यांनी हातभार लावला तर घर चालतंय आणि टिकतंय आणि मोहर पण सरकत.
अगं आई, काय काम होतं का?
<laughs> काय नाही बाळा, काय काम बीम नाही.
काय नाही कसं, काहीतरी काम होतं, सांग ना काय झालं?
काय नाही बाळा, <laughs> मला जरा 500 रुपये पाहिजे होते.
काय आई, अगं एवढंच 500 रुपये पाहिजे होतं? हे घे 1000 रुपये घे, आणि अजून जरी लागलं तरी पण मला सांग.
बस झालं बाळा, मला एवढंच पुरेसं आहे.
अगं बायको, अगं आई आज 500 रुपये मागायला किती घाबरत होती, मागू का नको असं करायला लागली होती.
अहो आई 500 रुपये मागायला घाबरत नव्हत्या, ती ह्याच्यासाठी घाबरत होत्या की हो आजपर्यंत जे आईनं कमवलेलं असतं ना ते सगळं मुलाला दिलंय, मग आता मुलाकडे कसे 500 रुपये मागायचं म्हणून आई घाबरत होत्या.
अगं पण मला पैसे मागायला काय घाबरायचं आहे? अगं मी तर तिचा मुलगा आहे.
अहो आजपर्यंत त्या आईनं सगळं तुम्हाला दिलंय, आता त्यांना मागायचं म्हणलं तर असं होणारच की.
अगं बरोबर आहे तुझं, पण ह्याच्या पुढे ना तिला मला पैसे मागायची अशी पाळी येऊ नये ह्याच्यासाठी मी काय करू?
हे बघा, करा काय पण पण करा.
आई पाया पडतो.
आलास बाळा, ये बस.
आई हे तर 1 लाख रुपये.
1 लाख रुपये? आणि मला कशाला द्यायला लागला?
अगं आई, तात्याने ना बँकेमध्ये 1 लाख रुपयाची एफडी करून ठेवली होती आणि ती एफडीचा दिवस ना संपले, ते तुलाही माहीत नाही आणि मला माहीत नाही. आज मला जेव्हा फोन आला ना तेव्हा मी ही जाऊन काढून आणली. हे जर ठेव तुझ्या पिशी.
अरे बाळा, एवढ्या पैशाचं मी काय करू, राहू दे तुझ्याकडेच.
अगं आई, ही एफडी ना तात्याने तुझ्या नावावर केलेली आहे, त्यामुळे राहू दे, तुला खर्चाला होतील पैसे.
अरे बाळा, मला काय करायचं आहे या पैशानं? सगळ्या माझ्या गरजा पूर्ण करता, दवाखाना करता, पैसे अडक कमी जास्ती देता, काय करायचं मला या पैशानं? राहू दे तू तुझ्याकडे.
अगं आई, ह्या पैशावर ना तुझा अधिकार आहे, हे तुझे पैसे आहेत. तुला ना जसं मनाला वाटेल ना तसं आणि तेव्हा तू खर्च कर. राहू दे, ही धर तुझ्या पिशी पैसे.
अरे बाळा, मला लागते तेव्हा मी मागते की तुझ्याकडं. की राहू दे धर तुझ्याकडं.
आई, तुला सांगतोय ना की पैसे तुझे आहेत आणि तुला जसं खर्च करायचं ना तसं करायचं. ठेव बर.
तू काय असं ऐकणार नाहीस बाळा, आण दे.
हा. हे देवा, भूक लागली रे. ताई, भूक लागली होती हो, अर्धी भाकर मिळेल का?
भाकर पाहिजे? थांबा दादा, मी देते. हा.
मम्मी, देऊ नको भाकर त्यांना, आपल्याला या काय त्यांना दिल्यावर आपण काय खायची?
थांब जरा बाळा. ओ दादा, थांबा की. दादा, ही घ्या भाकर. हो. दादा, ही घ्या पाणी प्या.
ताई, तुम्ही या भुकेलेला अर्धी भाकर खाऊ वाटला होता ताई. तुम्हाला देव कधी सुद्धा उपास ठेवणार नाही बघा. धन्यवाद ताई, येतो.
मम्मी, मी देऊ नको म्हणलेला ना भाकर, कशाला दिली? आता आपण काय खायचं?
हे बघ बाळा, एक गोष्ट ना तू कायम ध्यानात ठेव. हे बघ बाळा, जो आनंद वाटून खाण्यात मिळतो ना तो आनंद एकट्याने खाण्यात कधीच मिळत नसतो. आणखीन एक बाळा, आपण कोणाला अर्धी भाकर दिली ना, देव आपल्याला एक भाकर दिल्याशिवाय सोडत नाही. होय वा, आपण असं किती दिवस कष्ट करायचं व? आपण राब राब राबाचं, माराचं इथं आणि भाऊजी सगळं पैसे घेणार. मला काय ती माहिती नाही. तिकडे भाऊजी बसले तर तुम्ही जाऊन त्यांना आपली वाटणी मागा.
अगं काय बोलते, काय कळतंय का तुला? डायरेक्ट वाटणीचं नाव काढायला सांगायला लागले मला तू.
ती काय मला माहित नाही. तुम्हाला म्हणलं ना वाटणी मागा की मागा जाऊ वाटणी. उठा बरं तुम्ही.
आप्पा, थोडं बोलायचं होतं तुला.
अरे काय बोलायचं आहे संजू, बोल की रे.
आप्पा, उद्या ना गावात चार माणसं बोलले ती, आणि तू पण ये उद्या, आपल्या शेताची वाटणी करून घ्यायची आहे मला.
अरे वाटण्या करायच्या आहे त्या, तर मग चार माणसं कशाला पाहिजे रे? हा.
तसं काय नाही, तू काय चार माणसाशिवाय मला चांगली वाटणी करून देणार आहे का? तू तुला पाहिजे ती हिस्सा घेणार आणि मला कुठला तर डावा उजवा करत बसशील.
अरे संजू, वाटण्या करायला चार चौघात कशाला जायचं रे? हा, आपलं वडील चुलता एकत्र राहिली, त्यांनी घराच्या वाटण्या शेताच्या वाटण्या कवा केल्या कुणाला सुद्धा कळल्या नाही त्या. एवढी भावाभावामध्ये एकी होती रे. हा, आणि आज तुझ्या डोसक्यात हे खूळ बसले. अरे चार लोक वाटण्या करायला येत नसते ती, भावा भावात भांडणं लावायला येत असते ती. म्हणून मी काय म्हणतो, हे बघ, तुला जे रान घ्यायचं आहे चांगलं ते चांगलं घे, पान भरत्याचं घे, तू घेऊन जी राहील ती मी घ्यायला तयार आहे संजू. पण संजू तुला मी हात जोडून सांगतो, चार चौघात वाटणीचा विषय घेऊ नको रे. ही आपल्या आई वडिलाची शिकवण नाही.
आप्पा, खरंच लागा तुझं लय मोठं मन आहे बघ. मी तुला ओळखू शकलो ना आप्पा, मी खरं तुझ्याशी चुकीचं बोललो. आप्पा, मला ना आता वाटणी बिटणी काय नको बघ. मला ना आपण जसं पहिलं होताव तसंच पुन्हा मला राहायचा बघ आप्पा, तसंच मला राहायचा बघ आप्पा. माझं चुकलं आप्पा खरंच.
जाऊ दे, हे बघ, तुझी चूक तुझ्या ध्यानात आली ना, बस झालं, जा जा कामाला.
होय आप्पा. घरातले वाद घरातच मिटवा, ते चार चौघात कधीच घेऊन जाऊ नका, कारण चार चौघ मिटवायला नाही, वाद पेटवायला येत असतात.
अगं नाही ग, दसरा तर प्रत्येक वर्षी येते की ग. प्रत्येक दसऱ्याला सोनं घ्यावं असं काय मान असतं का सांग बर? अगं ह्या वर्षी पाऊस किती पडलाय तुला तर माहिती आहे की, सगळी पिकं पाण्यानं वाहून गेली ती, हाती तर काय सुद्धा लागलं नाही अगं. बरं ऐक की, खुरपाचं जरा थोडं राहिलंय, मी नंतर तुला कॉल करते, ठेवू का?
काय झालं ग? कोणाचा फोन होता?
अहो काय नाही, मैत्रिणीचा फोन होता, ती विचारत होती दसरा झाला आणि दसऱ्याला नवऱ्यानं सोनं काय घेतलं. अहो काय झालं, काय नाराज झाला?
बायको, खरं सांगू तुला, तू ना लय कम नशिबाची आहे बघ. तुझ्या पदरात ना माझ्यासारखा शेतकरी नवरा पडला. अगं मी साधं तुला साडी घेऊ शकतोय ना साधं फुटका मनी घेऊ शकतोय. तुझ्या मैत्रीच्या नवऱ्यानं बघ तिला काय काय दागिने घेतलं असेल, काय काय सोन्यानं मडवलं असेल, पण मी ह्यातलं तुला कायच घेऊ शकत नाही ग.
अहो कशाला नाराज होताय? माझा खरा दागिना तर तुम्हीच आहात. तुम्हाला तर माहिती आहे, माझं साधं डोकं जरी दुखालं तर तुम्ही माझ्या उशापासून हलत ना. तुम्हाला चहा बनवता येत नाही तरी तुम्ही माझ्यासाठी चहा बनवून आणता. मग मला सांगा तुम्ही, मला आणखीन कुठलं सुख हवंय? अहो आणखीन एक सांगते तुम्हाला, मी ना कम नशिबी नाही, मी तर नशीबवान आहे, कारण मला तुमच्यासारखा शेतकरी नवरा मिळालाय. आणखीन एक सांगते तुम्हाला, तुमच्यासारखा हिरा माझ्यासोबत असताना मला कुठल्या दागिन्याची गरज नाही.
अगं खरं सांगू तुला, तुझ्यासारखी अशी समजूतदार बायको प्रत्येक नवऱ्याला जरी मिळाली ना तर त्या नवऱ्याचा संसार सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही बघ.
हे सरका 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 बाजूला, पंचनामा करायला साहेबाला सरका.
ही सगळं पीक पाण्यात गेलेलं तुमचंच आहे का?
साहेब, अहो या रानात पीक राहिलं नाही आता, हे शेताची स्मशानभूमी झाली आहे.
साहेब तुम्ही बोला, मी व्हिडिओ काढतो.
हा घ्या घ्या म्हणाव, अहो चांगलं फोटो घ्या म्हणाव आणि त्या फोटो बघणाऱ्याला दाखवा. अहो जेव्हा आमच्या कांद्याचं आणि टमाट्याचा भाव वाढतात ना तेव्हा गल्लीपासून दिल्लीपर्यंत कालाव करते ते. आता त्यांना सांगा, ह्या शेतकऱ्यांना ना शेतकऱ्याचं ही पीक सोन्यासारखं आणि आपल्या पोटच्या लेकरासारखं सांभाळायला असतं. आता शेतकऱ्याचं लेकरू पाण्यात आहे म्हणाव, दाखवा त्यांना आणि करा म्हणाव आता कालवा.
अहो पण शेतकऱ्यापर्यंत मदत पोहोचायचा प्रयत्न आमचा चालूच आहे की.
होय, अरे करणार आहे की तुमचं सरकार मदत. अरे पण तुमच्या सरकारने केलेल्या मदतीने ना आम्ही पेरल्या ब्याचं सुद्धा पैसे निघणार नाहीत आणि मदत करणार आहे म्हण.
साहेब, या सोयाबीनवर आमची दिवाळी होणार होती हो. आता कशी होणार आमची दिवाळी साहेब?
हे देवा, हे शेतकऱ्याचा संघर्ष कधी संपणार आहे रे? हे कलियुग तर संपल्यावर संपल का नाही?